नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण चौथे अर्थनियोजन त्यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह चार ए यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातील चार उदाहरणे अभ्यासलेली आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये त्या पुढील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. त्यातील पाच क्रमांकाचा प्रश्न बघा काय आहे. श्रीमती मल्होत्रा यांनी पंच्याऐंशी हजार रुपये करपात्र किमतीचे सोलर ऊर्जा संच विकत घेतले व नव्वद हजार रुपयांना विकले. वस्तू व सेवा कराचा दर पाच टक्के असल्यास त्यांना या व्यवहारात किती रुपयांची वजावट I C T थोडक्यात व किती रुपये कर भरावा लागेल. आता करपात्र किंमत किती आहे, त्यांनी खरेदी कितीला केले, पंच्याऐंशी हजार रुपयाला केले आणि त्यावरती जी एस टी किती होता, पाच टक्के होता. मग आता पंच्याऐंशी हजारावरती पाच टक्के जी एस टी म्हणजे चार हजार दोनशे पन्नास रुपये हा त्यांना किती द्यावा लागलेला आहे, इनपुट टॅक्स क्रेडिट त्यांना द्यावं लागलेलं आहे आणि म्हणजे घेताना त्यांना तेवढे पैसे द्यावे लागलेत. आता जेव्हा त्यांनी ते विकले नव्वद हजार रुपयांना <coughs> म्हणजे पंच्याऐंशी आणि नव्वद म्हणजे पाच हजार रुपये वाढवून त्यांनी ते काय केले, विकले, त्याच्यावरही पाच टक्के त्यांना टॅक्स द्यावा लागला, आउटपुट टॅक्स. तर तो किती होता, पंचेचाळीस हजार रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपये, नव्वद हजार गुणिले पन पाचशे शंभर. मग आता त्यांना जो जी एस टी द्यावा लागलेला आहे तर तो किती द्यावा लागलेला आहे, तर मग आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स ह्या सूत्रातनं आपल्याला जी एस टी काढायचा आहे. तर तो किती आहे, पंचेचाळीसशे वजा चार हजार दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे रुपये. म्हणजेच त्यांना श्रीमती मल्होत्रा यांना चार हजार दोनशे रुपयांची वजावट मिळेल आणि अडीचशे रुपये कर भरावा लागेल. प्रश्न क्रमांक सहा बघा. झेड सिक्युरिटी सर्व्हिसेस देणाऱ्या कंपनीने चौसष्ट हजार पाचशे रुपये करपात्र किमतीची सेवा पुरवली. वस्तू व सेवा कराचा दर अठरा टक्के आहे. या सिक्युरिटी सर्व्हिसेस पुरवण्यासाठी कंपनीने लॉन्ड्री सर्व्हिसेस व युनिफॉर्म इत्यादी बाबींवर एकूण प एक हजार पाचशे पन्नास रुपये वस्तू सेवा कर भरला आहे. तर या कंपनीला इनपुट टॅक्स क्रेडिट किती आणि त्यावर देय सी जी एस टी व देय एच जी एस टी काढा. आता झेड सिक्युरिटी सर्व्हिसेस कंपनीची करपात्र किंमत किती आहे, चौसष्ट हजार पाचशे रुपये आणि त्याचा जी एस टी किती आहे, अठरा टक्के आणि इनपुट टॅक्स एक हजार पाचशे पन्नास. मग आता त्यावरती आपल्याला झेड सिक्युरिटी सर्व्हिसेसचा आउटपुट टॅक्स काढायचा आहे. तर चौसष्ट हजार पाचशे गुणिले अठरा टक्के बरोबर अकरा हजार सहाशे दहा रुपये.
मग झेड सिक्युरिटी सर्व्हिसेसचा इनपुट टॅक्स क्रेडिट किती आहे? एक हजार पाचशे पन्नास रुपये. आपल्याला प्रश्नातच तो त्यांनी दिलेला आहे. मग आता देय जी एस टी काढण्यासाठी आउटपुट टॅक्स वजा इनपुट टॅक्स हे सूत्र आपल्याला वापरायचे. त्याच्यामध्ये अकरा हजार सहाशे दहा वजा एक हजार पाचशे पन्नास केल्यावरती आपल्याला दहा हजार साठ रुपये मिळतात. मग आता त्यांनी आपल्याला विचारले त्याच्यावरती देय जी एस टी आणि ए देय एच जी एस टी किती आहे. मग आता हे काढण्यासाठी आपल्याला काय करायचं असतं? जी एस टी छेद दोन. मग आता जी एस टी आपल्याला मिळालेलं आहे दहा हजार साठ रुपये, त्याला छेद दोन करायचे, मग आपल्याला मिळतात पाच हजार तीस रुपये. म्हणजे <clears throat> Z security सर्व्हिसेसचा देय सी जी एस टी आणि देय एच जी एस टी किती आहे? पाच हजार तीस रुपये. प्रश्न क्रमांक सात बघा. एका व्यापाऱ्याने पोलीस नियंत्रण कक्षासाठी वस्तू सेवा करासह चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचे वॉकी टॉकी संच पुरवले. वस्तू सेवा कराचा दर बारा टक्के असल्यास त्याने आकारलेल्या करातील केंद्रीय जी एस टी व राज्य जी एस टी काढा. वॉकी टॉकी संचाची करपात्र किंमत काढा. आता करासह ती किंमत आपल्याला किती दिलेली आहे त्यांनी वॉकी टॉकीची? चौऱ्याऐंशी हजार रुपये. आणि जी एस टीचा दर किती आहे? बारा टक्के. मग आता आपल्याला वॉकी टॉकीची किंमत नाही माहिती ना, करासह किंमत चौऱ्याऐंशी आहे, पण मूळ त्या वॉकी टॉकीची किंमत किती आहे ती आपल्याला माहीत नाही. मग ती आता आपण एक्स धरूयात. म्हणून मग आता एकूण जी एस टी बरोबर ए आता जी एस टी आपल्याला काढायचं आहे की किती आहे ते किंमत त्याची मूळ. मग एक्स गुणिले बारा छेद शंभर बरोबर तीन एक्स छेद पंचवीस. आता करासह किंमत किती आहे? चौऱ्याऐंशी हजार रुपये. आणि करपात्र किंमत आणि जी एस टी किती मिळाले, अधिक जी एस टी किती आहे तर चौऱ्याऐंशी हजार रुपये बरोबर एक्स अधिक तीन एक्स छेद पंचवीस. मग आता हे पुढे सोडवल्यावरती आपल्याला किती मिळतात? पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. म्हणजे वॉकी टॉकी संचाची करपात्र किंमत किती मिळाली आपल्याला? पंच्याहत्तर हजार रुपये. मग आता एकूण जी एस टी काढायचा म्हटल्यावरती करासह किंमत वजा करपात्र किंमत. आता करासह किंमत किती सांगितलेली आहे आपल्याला? तर ती सांगितलेली आहे चौऱ्याऐंशी हजार रुपये. प्रश्नात आपल्याला ती दिलेली आहे. मग आता चौऱ्याऐंशी हजार वजा करपात्र किंमत किती आहे? पंच्याहत्तर, म्हणजे वॉकी टॉकीची किंमत पंच्याहत्तर. मग ते किती मिळतात? नऊ हजार रुपये मिळतात. मग आता याच्यावरती आपल्याला याच्यावरून आपल्याला C H C G S T आणि एच जी एस टी काढायचं आहे. मग जी एस टी छेद दोन हे त्याचं सूत्र आहे. मग नऊ हजार छेद दोन म्हणजे किती? चार हजार पाचशे रुपये.